Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या Swami महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच Swami महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे Swami भक्त असाल, तुम्हाला सुद्धा Swami नामाची ओढ असेल, स्वामींवरती श्रद्धा असेल, विश्वास असेल तर नक्कीच आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. कारण आपल्या या चॅनलवरती मी सगळे Swami महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. त्याचबरोबर आपल्या मराठी सणांची, संपूर्ण हिंदी सणांची माहिती अपलोड करत असते आणि त्याचबरोबर माझे शेअर माझे अनुभवसुद्धा तुम्हाला सगळ्यांशी शेअर करत असते. तर नक्कीच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजचा व्हिडिओ हा सगळ्या Swami भक्तांसाठी खूप खास व्हिडिओ असणार आहे. ज्यांना ज्यांना स्वामींची सेवा करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी हा सुवर्ण काळ आलेला आहे. तो म्हणजे आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. येत्या दहा एप्रिल रोजी आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आणि या प्रकट दिनानिमित्त आपण एकवीस दिवसांची Swami महाराजांची सेवा आज आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कुठल्या कुठल्या सेवा आपण या एकवीस दिवसांमध्ये करू शकतो आणि त्याचा किती चांगला परिणाम आपल्या आयुष्यावरती होणार आहे. तर हे सगळं मी केलेलं आहे, त्यामुळे तुमच्याशी शेअर करत आहे. कारण ऑल ऑलरेडी मी या सेवा केलेल्या आहेत, परंतु मी त्या शेअर केल्या नव्हत्या, कारण मी तेव्हा व्हिडिओ बनवत नव्हते किंवा अपलोड करत नव्हते. त्यामुळे म्हटलं की आत्ता या सेवा मी तुमच्याशी शेअर करू शकते आणि आत्तासुद्धा मी जसं जमेल तशा या सेवा करणार आहे. तर मंडळी, या स्वामी चरित्र स्वा स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपण कुठल्या कुठल्या सेवा करू शकतो आणि या खूप सगळ्या ज्या सेवा तुम्हाला सांगणार आहेत त्या सगळ्या सेवा खूप प्रभावी आहेत आणि एकाच प्रकारची सेवा आहे, पण वेगवेगळ्या पद्धतीने आपण कशा प्रकारे करू शकतो, जसं आपल्याला वेळ असेल, टाईम असेल तशा प्रकारे आपण करू शकतो. तर चला आपण स्टार्ट करूया. तर सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे एकवीस दिवसांची ही सेवा आहे. तर त्यामुळे तुम्ही एकवीस दिवसांच्या सेवेमध्ये सर्वप्रथम काय करू शकता, जर तुम्हाला शक्य असेल, जर तुम्ही खूप अडचणीत असाल, खूप म्हणजे खूप अडचणीत असाल आणि तुम्हाला आता सुचत नसेल की आता मी काय करू, कुठल्या प्रकारे Swami सेवा करू, तर तुमच्यासाठी हा खूप सुवर्णकाळ आहे असं मी म्हणणार आहे. कारण तुम्ही एकवीस तारखेपासून आणि जर तुमच्या पिरियड्सचा कालावधी असेल तर अगदी तुम्हाला आत्ता हा व्हिडिओ मिळाल्यापासून स्टार्ट करू शकता. म्हणजे तुमचे एकवीस दिवस कंप्लीट होतील, मधले तीन चार दिवस तुमचे जातील. कधीही एकवीस दिवस फक्त आपले दहा एप्रिलपर्यंत झाले पाहिजेत, हे लक्षात ठेवायचं आणि चालू करायची आपली सेवा. तर सगळ्यात पहिली सेवा म्हणजे तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचं रोज एक पारायण करू शकता. रोज एक पारायण म्हणजे संपूर्ण एकवीस अध्याय तुम्हाला रोज वाचायचे आहेत. जर तुम्हाला शक्य असेल ना तर मी सांगते ही सेवा तुम्ही नक्की करा या प्रकट दिनानिमित्त. त्याचे खूप छान अनुभव येतात आणि तुम्हाला सुद्धा जर खूप तुम्ही मनापासून श्रद्धेने, भक्तीने, स्वामींवरच्या विश्वासाने आणि निर्मळ अंतःकरणाने जर या हे पारायण केलं तर तुम्हाला याचं खूप छान फळ लवकरच दे मिळणार आहे आणि नक्कीच तुम्हाला याचा छान अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हे मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते, कारण खूप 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 प्रभावी ही सेवा आहे. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही रोज एक श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं. आता तुम्ही म्हणाल रोज करायचं, मग रोज मांडणी करायची, रोज नैवेद्य करायचा, रोज हे ते, तर काय एक सांगते सोपा उपाय. रोज तुम्हाला मांडणी करण्याची गरज नाही. देव्हाऱ्यासमोर एक छोटासा पाट ठेवून द्या, त्यामध्ये त्यावरती पिवळं वस्त्र अंथरायचं आणि त्यावरती आपला हा श्री स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ आणि ही पोथी ठेवायची. आणि सर्वप्रथम सुरुवात कशी करायची, तर सर्वप्रथम मी माग एक व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्यामध्ये सांगितलेलं आहे. Swami स्तवन अगोदर म्हणायचं, त्यानंतर स्वामी सम समर्थ नामाचा किमान एक माळी जप करायचा. अकरा माळी जर केला तर खूपच छान, पण नसेल वेळ तर एक माळी जप, अकरा वेळा tarak mantra म्हणायचा आणि त्यानंतर आपल्याला ही जी पोथी आहे किंवा हा जो ग्रंथ आहे हा वाचायला सुरुवात करायची आहे. तर पहिल्या दिवशी तुम्हाला थोडा जास्त वेळ लागेल, दुसऱ्या दिवशी थोडा कमी लागेल, तिसऱ्या दिवशी थोडा कमी लागेल, असं करत करत स्पीड वाढवत वाढतं आपलं वाचून वाचून आणि त्यानंतर आपल्याला खूप कमी वेळ लागायला लागतो आणि खूप आपण दंगतो, म्हणजे दंगून जातो त्यामध्ये. आणि वाच वाचण्याचं स्पीड कसं वाढतं, कारण आपलं ते पाठ होत जातो, तो जो ग्रंथ आहे ना तो पाठ होत जातो आणि आपल्या मनावरती ते शब्द आपल्या डोळ्यांवरती ते बिंबलेले असतात. म्हणजे आपण समोर एक शब्द वाचत असेल ना तर आपल्याला कळतं त्याच्यासमोर हा शब्द आहे, इतकं ते पाठ होऊन जातं आपलं. त्यामुळे तुम्हाला नंतर हळूहळू कमी वेळ लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला रोज एक पारायण करायचं आहे. तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, परंतु या एकवीस दिवसांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा नियम आपल्याला पाळायचा आहे तो म्हणजे घरामध्ये मांसाहार होता कामा नये. जर तुमच्या घरात कोणाला खायचंच असेल तर त्यांना सांगा एकवीस दिवस मी ही सेवा करते, तर प्लीज तुम्ही बाहेर खाऊन या. आपल्या संसारासाठी ही सेवा आहे, आपल्या घरासाठीच ही सेवा आहे. त्यामुळे जर शक्य असेल तर एकवीस दिवस तुम्ही मांसाहार टाळायलाच हवा, हा एक नियम महत्त्वाचा आहे. आणि नैवेद्याचं म्हणाल तर जे काही तुमच्या घरामध्ये आता रोज तुम्ही पारायण करणार, रोज एक पारायण पूर्ण करणार, एक पारायण म्हणजे एकवीस अध्याय, हे पहिलं लक्षात घ्या. एकवीस अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. एक दीड तास लागतो त्याला वाचायला, खूप वेळ नाही असं म्हणणार नाही, पण इतका वेळ लागतो. न नक्कीच तुम्ही शक्य असेल तर करू शकता. आणि नैवेद्य म्हणाल तर जे काही तुमच्या घरामध्ये भाजी भाकरी असेल तो सुद्धा नैवेद्य स्वामींना चालतो. आपल्या बागेमध्ये आपल्या झाडांना एखादं छानसं फूल असेल ते स्वामींना ठेवा. इतकी काही स्वामींची अपेक्षा नसते की तुम्ही रोज मांडणी करा, रोज हे करा, रोज ते करा, काहीच हरकत नाही. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. पण हे पारायण करत असताना तुमच्या पारायणाच्या मध्ये गुरुवार आला तर त्या दिवशी मात्र व्यवस्थित सगळं सागर संगीत मांडणी करा, रांगोळी काढा, उंबरठा पूजन करू शकता. अगदी श्रद्धेने तुम्हाला शक्य असेल तितक्या ज्या गुरुवारच्या सेवा आहेत ना ह्या आवर्जून करा. ह्या एकवीस दिवसांमध्ये तुम्ही करा, आणि हे एकवीस दिवस झाल्यानंतर जर तुम्ही अशा प्रकारे पारायण केलं तर तुम्ही स्वतः मला कमेंट करून अनुभव सांगाल की खरंच ताई मी हे केलं आणि मला खूप म्हणजे खूप म्हणजे मानसिक शांती मिळते ती वेगळीच, पण आपल्याला जे काही प्रॉब्लेम्स असतात, आपली दुःख असतात, ते आपल्याला नव्वद टक्के कमी झालेली हळूहळू दिसतात. त्या दुःखातून बाहेर पडायला आपल्याला Swami एक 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 मार्ग हळूहळू हळूहळू दाखवत असतात. म्हणतात ना, जेव्हा सगळे दरवाजे बंद होतात तेव्हा स्वामींचा, आपल्या देवाचाच दरवाजा आपल्यासाठी उघडा असतो. त्यामुळे हे एक ही एक गोष्ट तुम्ही करू शकता. जर तुम्हाला एकवीस पारायण करणं शक्य नसेल तर मग तुम्ही एकवीस दिवस रोज तीन अध्याय वाचू शकता, काहीच हरकत नाही. रोजचे तीन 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 अध्याय वाचायचे. आज तीन वाचले, उद्या त्याच्या पुढचे तीन, म्हणजे एक दोन तीन वाचायचे, चार पाच सहा वाचायचे, सात आठ नऊ असे रोज तीन अध्याय वाचू शकता. तुम्ही रोज सात अध्याय वाचू शकता. एकवीस दिवस रोजचे तीन वाचू शकता, आता रोज सात वाचू शकता, असं काहीच प्रॉब्लेम नाही, कितीही वाचू शकता. त्याचबरोबर तुम्ही सात दिवसांचं पारायण करू शकता. एकवीस दिवस आहेत आपल्याला, तर सात दिवसांचं पारायण करू शकता. एकवीस दिवसात तुमचे तीन पारायण होऊन जातील. तुम्ही सात दिवसांचं पारायण करू शकता, तुमचे तीन पारायण होतील. तुम्ही तीन दिवसांचं पारायण करू शकता. जसं एक दिवसांचं मी सांगितलं तसं सुद्धा तुम्ही करू शकता. तीन दिवसाचं पारायण सुद्धा करू शकता. तीन तीन दिवसांचं पारायण केल्यानंतर सुद्धा तुमची सात पारायणं होऊन जातील. तर अशा प्रकारे या ज्या मी आत्ता तुम्हाला सेवा सांगितल्या स्वामी चरित्र सारामृताच्या, तर कुठल्याही पद्धतीने करू शकता. रोज एक पारायण करा किंवा एकवीस दिवसांमध्ये रोज एक पारायण करा किंवा एकवीस पारायणं त्याला म्हटलं जातं, किंवा तुम्ही तीन दिवसीय पारायण करा, म्हणजे तीन दिवसाचं पारायण करायचं, संपलं की पुन्हा स्टार्ट करायचं. तीन म्हणजे जास्त तुम्हाला वाचायला वेळ जास्त नसेल तर सात दिवसांचं करू शकता. सात दिवसांचं सुद्धा काहीच हरकत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही स्वामी चरित्र सारामृताची पारायण जास्तीत जास्त कशी होतील या एकवीस दिवसांमध्ये किंवा जास्तीत जास्त Swami sewa कशी होईल ना, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि अगदी स्वच्छ मनाने, शुद्ध अंतःकरणाने, श्रद्धेने, भक्तीने, विश्वासाने ही अशा प्रकारची स्वामींची सेवा तुम्ही करा स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त. याने खूप छान अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ विसरू लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या स्वामींचं महत्त्व त्यांना सुद्धा कळेल आणि ते सुद्धा Swami सेवेमध्ये लवकरच येतील. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.